राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष प्रदेशाध्यक्ष रायगड रत्नागिरीचे लाडके खासदार श्री सुनीलजी तटकरे आपणास वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष श्री मधुकरराव पाटील, वरसे ग्रामपंचायत सरपंच श्री रामा सेठ म्हात्रे, उपसरपंच सौ मयुरी आतिश पडवळ, माजी सरपंच नरेश पाटील, अमित मोहिते, माजी उपसरपंच मनोहर सुर्वे, शांतिशील तांबे, सौ स्वप्नाली पाटील आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य सदस्या, ग्रामस्थ मंडळ वरसे, भुवनेश्वर, निवी ठाकूरवाडी. श्री सुनीलजी तटकरे आपणास वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष श्री मधुकरराव पाटील, वरसे ग्रामपंचायत सरपंच श्री रामा सेठ म्हात्रे, उपसरपंच सौ मयुरी आतिश पडवळ, माजी सरपंच नरेश पाटील, अमित मोहिते, माजी उपसरपंच मनोहर सुर्वे, शांतिशील तांबे, सौ स्वप्नाली पाटील आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य सदस्या, ग्रामस्थ मंडळ वरसे, भुवनेश्वर, निवी ठाकूरवाडी.